शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Rahul Sangale आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तिथं तुम्ही बघू शकता टोमॅटोचं प्लॉट तुम्हाला ओव्हरऑल ग्रोथ वगैरे खूप छान प्रकारची दिसते बघा, सेटिंग वगैरे पण छान प्रकारची दिसते. पण काय होतंय या वातावरणामध्ये, म्हणजे हे जी थुई थुई वातावरण आहे, पावसाचं पाणी थोडं थोडं येतंय, म्हणजे पूर्णतः वापसा पण भेटत नाही आहे पिकाला, खालून अपटेक देखील त्या पद्धतीचं होत नाही आहे, हवे हवेची आर्द्रता खूप जास्त आहे. अशा कंडिशनमध्ये काय होतं, झांतू, गेरवा, करपा यासारख्या रोगांचा अटॅक आपल्या पिकावरती जास्त राहतो आणि तो अटॅक जास्त राहिल्या कारणानं त्या काय होतं की आपला प्लॉट दिवसेंदिवस खराब होत चालतो. तर तो प्लॉट खराब होत चालतो आणि खराब झाल्यानंतर प्लॉटची जी लाईफ आहे ती खूप कमी होऊन जाते. तर त्याच प्रकारचा आपल्याला अजून एक इथं प्रॉब्लेम जाणवला आहे. तर आपण इथं तुम्ही बघू शकता बघा, हा जो आहे हा प्लॉट पूर्णतः अशा पद्धतीनं डॅमेज झालेला आहे. हा बघा, हे तुम्ही फांदी बघू शकता, हा दांडी करप्यासारखं इथं हे झालेलं. हे बघा, हे पूर्णतः दांडी करपा इथं तुम्हाला दिसतोय. हे झाड पूर्णतः वाया जाण्याच्या स्थितीत आहे. हे दांडी करप्यानं काय होतं, जे आतलं शिरा आहे त्याच्या किंवा आतला जो गर आहे तो पूर्णतः खाल्ला जातो, झायलेम फ्लोएमचा पूर्णतः प्रवाह थांबला जातो आणि प्रवाह थांबल्या कारणानं तुमचं झाड देखील पूर्णतः सुकून जातं आणि झाड त्याची लाईफ सायकल पटकन कंप्लीट करतं. तर शेतकरी बांधव देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांनी यापूर्वी काय काय ट्रीटमेंट केलेली आणि आपण देखील काही रिकमेंडेशन त्यांना देऊयात, ते देखील तुमच्यापर्यंत माहिती पोहोचून जाईल. तर नमस्कार दादा, आपण काय काय रिकमेंड काय काय घेतलेलं आहे यापूर्वी?
नमस्कार. यापूर्वी फक्त लिक्विड सोडलेलं आहे आणि बुरशीनाशकचा हात झालेला आहे.
बुरशीनाशक हात झालेले.
हां.
तुम्ही करप्यासाठी कोणकोणती ट्रीटमेंट केलेली?
करप्यासाठी अजून काहीच नाही केलं आम्ही.
करप्यासाठी तुम्ही कोनिकाचा एक स्प्रे घेतलेला, कोणी कोनिका पण नाही घेतलेला.
कोणी का नाही वापरला आम्ही. नाही.
मग या वातावरणामध्ये तुम्ही प्लॉट कसा टिकवला? हा जो वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारचे बुरशीनाशक वापरले?
यामध्ये फक्त आम्ही रोको एम पंचेचाळीस आणि एक
जेड अठ्याहत्तर एक घेतलं होतं बहुतेक तुम्ही.
झेड अठ्याहत्तर घेतलं होतं.
बरं, तर मित्रांनो काय होतं, तुम्हाला या अशा वातावरणामध्ये कॉपर बेस खतं वापर कॉपर बेस खतं किंवा बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं असतं.
बावीस टीनचा पण हात झालेला आहे. बावीस टीन आणि आणि कुमोनियल.
बायोस्टीनचा पण हात झालं, कोमानेलचं झालेलं आहे, बरोबर. अशा वात असे जे प्रॉब्लेम तुम्हाला जाणवतात ना, आता तुम्ही अजून एक तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे जर तुम्ही पाहिलं ना तर हा प्लॉट बघा, इथं बघा, हे बघा, पूर्णतः दांडीवरती असं काळपटपणा दिसेल तुम्हाला. या काळपटपणामुळं हा देठावरती देखील दिसतो आणि नंतर फळावरती देखील दिसतो आणि काही फळं आतून देखील काळपट दिसतात आपल्याला, किंवा जसं ब्लॅक रॉट राहतो तसं देखील तुम्हाला टोमॅटोमध्ये दिसतं. तर असे प्रॉब्लेम जाणवू नये, हे प्रॉब्लेम आपल्याला कुठेतरी सॉल्व्ह झाले पाहिजे आणि अशा या पावसाच्या वातावरणामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपली प्लॉटची लाईफ सायकल टिकवता आली पाहिजे आणि जास्तीत जास्त ॲव्हरेज घेता आला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला एक स्प्रे सांगणार आहे, इन्सेक्टिसाइड इंडियाचं इझुकी नावानं तुम्हाला एक कॉम्बिनेशन येतं, तर ते घेतल्यानंतर देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे इथं कंट्रोल भेटतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोर्टेवाचं कर्जट नावानं जे प्रोडक्ट येतं मित्रांनो, तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी सहाशे ग्रॅम ते वापरावं लागतं. त्याचं देखील खूप एक्सलंट पद्धतीने तर तुम्हाला रिझल्ट भेटत असतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या वातावरणामध्ये स्टोमॅटल ओपनिंग राहत नाही आपल्या प्लॉटची. स्टोमॅटल ओपनिंग जर म्हणायचं ठरलं तर हे पान बघा तुम्ही, हे पान जे आहे तर या पानावरती जे पर्णरंध्र आहे त्यांची कंटिन्यू उघडझाप होणं गरजेचं असतं आणि जे की या वातावरणामध्ये म्हणजे थंड वातावरणामध्ये उघडझाप होत नाही. झाड जो आहे त्याचं कंटिन्यू एअरप्रेशन करत राहतं, त्याच्या पानातली आर्द्रता जी आहे ती मेंटेन ठेवण्यासाठी किंवा त्याच्या शरीरातलं जे पाणी आहे ते उडवण्यासाठी. तर अशा वातावरणामध्ये तुम्ही वरतून मेगाफॉल सोबत कर्जट किंवा मेगाफॉल सोबत तुम्ही इझुकीचा स्प्रे घेतल्यानंतर तुमचे हे प्रॉब्लेम जे आहेत ते बऱ्यापैकी सॉल्व्ह होतील. तर मित्रांनो, अशाच तुमच्या ज्या अडचणी असतील ते माझ्यापर्यंत पोहोचवा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला अडचणी सॉल्व्ह करून त्याचं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करत चालू. धन्यवाद.